श्री स्वामी समर्थ. आजचा विषय काय आहे तर आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्या स्वामीकडून काही अपेक्षा आहेत, त्या कोणकोणत्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने करायच्या ह्याबद्दल आपणाला थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, स्वामी म्हणजे श्रद्धा, स्वामी म्हणजे आधार, स्वामी म्हणजे मार्गदर्शक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी म्हणजे आपला आत्मीय सखा असतो. त्यामुळे आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणवतो तेव्हा केवळ माळ घालणे, नामस्मरण करणे किंवा उत्सव साजरे करणे एवढाच भक्तीचा मार्ग नसतो. तर भक्ती म्हणजे अंतःकरणातून उमटणारी निष्ठा, विश्वास आणि पूर्ण शरणागती असते. अशा प्रकारच्या भक्तांच्या मनात स्वामीबद्दल अनेक अपेक्षा असतात. त्या अपेक्षा भौतिक नसून बहुतेक वेळा आध्यात्मिक, मानसिक आणि जीवनाला दिशा देणाऱ्या असतात. त्यामुळे आजचे जे जीवन आहे धकाधकीचे आणि ताणतणावाचे आणि स्पर्धेचे, ह्या युगात स्वामी भक्त म्हणून आपल्याला स्वामीकडून काय अपेक्षित आहे हे समजणे अत्यंत गरजेचे आहे. जीवनाला योग्य दिशा मिळावी अशीच अपेक्षा असते. स्वामी भक्त म्हणून आपली पहिली आणि महत्त्वाची अपेक्षा म्हणजे आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळावी. आज आपण माणूस भरकटलेला आहे, त्यामुळे पैसा, पद, प्रतिष्ठा यांच्या मागे धावताना तो स्वतःलाच हरवून बसलेला आहे. अशा वेळी स्वामींनी आम्हाला योग्य मार्ग दाखवावा, चूक बरोबर ओळखण्याची बुद्धी द्यावी ही आमची अपेक्षा असते. स्वामी म्हणतात आम्हाला योग्य स्वामीला स्वामी आम्हाला योग्य निर्णय घेण्याची ताकद द्या. क्षणिक सुखापेक्षा शाश्वत मूल्य निवडण्याची आम्हाला समज द्या आणि आमचे पाऊल चुकीच्या मार्गावर पडू नये यासाठी आम्हाला अंतर्बोध करून द्या. संकटात आधार मिळावा हीच अपेक्षा असते. जीवनात संकटे हे अटळ आहेत. दुःख, आजार, अपयश आणि आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील ताणतणाव हे सगळे प्रत्येकाच्या वाट्याला येतात. अशा वेळी स्वामी भक्त म्हणून आमची अपेक्षा असते की आम आ स्वामी आमच्या पाठीशी उभे राहावेत. स्वामीकडून आम्हाला संकटे येऊ नयेत अशी अपेक्षा नसते.
पण संकटांना सामोरे जाण्याची हिंमत मिळावी, मन कोलमडू नये आणि स्वामी आहेत हा विश्वास अखंड राहावा लागतो. हीच आमची खरी अपेक्षा असते. मन शांती मिळावे ही अपेक्षा. <clears throat> आज माणसाकडे सर्व काही आहे, पण शांतता नाही. मन सतत अस्वस्थ असते. अशा वेळी स्वामी भक्त म्हणून आमची मोठी अपेक्षा म्हणजे मनशांती. स्वामी म्हणतात, आमच्या मनातील भीती, अस्थिरता, नकारात्मक विचार दूर करा स्वामी. आम्हाला आमच्या मनाला स्थैर्य येऊ द्या आणि परिस्थिती जशीही असू द्या, मन शांत ठेवण्याची कृपा आमच्यावर करा. सद्बुद्धी आणि विवेक मिळावा ही सुद्धा अपेक्षा. भक्त म्हणून आम्ही परिपूर्ण नाही, चुका आमच्याकडून होतात. म्हणूनच स्वामीकडून आमची अपेक्षा असते की त्यांनी आम्हाला सद्बुद्धी द्यावी. स्वामी, आमच्याकडून चूक झाली तर आम्हाला ती ओळखण्याची आणि सुधारण्याची ताकद द्या. अहंकार वाढू देऊ नका स्वामी, आणि नम्रतेचा मार्ग दाखवा. भक्ती अधिक दृढ व्हावी ही अपेक्षा असते. त्यामुळे स्वामी भक्त म्हणून आमची एक अत्यंत महत्त्वाची अपेक्षा म्हणजे आमची भक्ती केवळ बाह्य स्वरूपाची न राहता अंतःकरणातून उमटावी. स्वामी, आमची भक्ती दिखाऊ नको, ती स्वार्थासाठी नको, तर ती निश्चळ, निस्वार्थ आणि अखंड असू दे. सुखात आम्ही तुम्हाला विसरू नये आणि दुःखात तुमच्यावर शंकासुद्धा घेऊ नये. अहंकार दूर व्हावा हीच अपेक्षा. ज्ञान, पैसा, पद, यश यामुळे माणसात अहंकार येतो. फक्त माणूस म्हणून आम्हाला स्वामीकडून अपेक्षा असते की त्यांनी आमच्यातील अहंकार नष्ट करावा. स्वामी म्हणतात, मीपणा कमी करावा, तू पण तू पण वाढवा. सर्व काही तुमच्यामुळेच आहे ही जाणीव कायम ठेवा. कुटुंबात सुसंवाद करावा ही अपेक्षा. स्वामी भक्त म्हणून आम्ही केवळ स्वतःसाठी नाही तर आमच्या कुटुंबासाठीही स्वामीकडे प्रार्थना करतो. स्वामी, आमच्या घरात प्रेम, समजूतदारपणा आणि एकोप्याचे वातावरण सतत राहू द्या. मतभेद असतील पण मनभेद होऊ देऊ नका. सेवाभाव निर्माण व्हावा हीच अपेक्षा. खरी भक्ती ही सेवेतून प्रकट होते. म्हणूनच स्वामी भक्त म्हणून आमची अपेक्षा असते की आमच्यात सेवाभाव निर्माण व्हावा. स्वामी, गरजू, गरीब, दुःखी लोकांसाठी काहीतरी करण्याची प्रेरणा द्या. सेवेतून समाधान मिळू द्या आणि त्या सेवेत अहंकार येऊ देऊ नका. मृत्यू भय दूर व्हावे ही अपेक्षा. मृत्यू अटळ आहे, पण त्याची भीती ही माणसाला सतावतच असते.
स्वामी भक्त म्हणून आमची अपेक्षा असते की स्वामींनी आम्हाला मृत्यूकडेही शांतपणे पाहण्याची ताकद द्यावी. स्वामी जीवन जगताना निर्भय करा आणि शेवटच्या क्षणीही तुमचाच नामस्मरण ओठावर असू द्या. अखेरची आणि सर्वोच्च अपेक्षा म्हणजे तुमच्यावर आमचा अखंड विश्वास असू द्या. स्वामी भक्त म्हणून आमची सर्वात मोठी अपेक्षा म्हणजे आमचा तुमच्यावरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. स्वामी म्हणतात, तुम्ही जे कराल ते आमच्या हिताचेच असेल. ही भावना आमच्या मनात कायम रुजू ठेवा. प्रश्न पडले तरी विश्वास तुटू देऊ नका आणि आम्हाला पूर्ण शरणागतीचा अर्थ समजवून दाखवा. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की स्वामी भक्त म्हणून आमच्या अपेक्षा खूप मोठ्या वाटल्या तरी त्या स्वार्थी नाहीत. त्या जीवन सुंदर, सुसंस्कृत आणि अर्थपूर्ण करण्यासाठी आहेत. स्वामी, आम्हाला जे जे हवे आहे ते ते आम्हाला द्या आणि जे नको आहे ते काढून घ्या, कारण तुम्हीच आमचे स्वामी आहात, आमचे मार्गदर्शक आहात आणि आमच्या जीवनाचे खरे शिल्पकार आहात. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.